लोकहिताच्या योजनांबाबत विरोधकांवर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचा घराघात आरोप नंदुरबार तालुक्यातील भारेर येथे आयोजित जनतेशी संवाद कार्यक्रमादरम्यान राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांवर थेट निशाणा साधला डॉक्टर गावित म्हणाले की नंदुरबार जिल्ह्यात आमच्या परिवाराशिवाय एकही पुढारी असा नाही ज्यांनी स्वतःहून लोकहिताच्या योजना नागरिकांसाठी आणून दिल्या आहेत आतापर्यंत फक्त आम्हीच जनतेच्या कल्याणासाठी काम केले आहे परंतु विरोधक मात्र नेहमीच आमच्या राबवलेल्या योजनांना तक्रारी करून बंद पाडण्याचे काम करत आले आहेत यावेळी त्यांनी नागरिकांना हमी दिली की आगामी काळातही विकासाच्या योजनांसाठी आपले प्रयत्न सुरूच राहतील आणि जनतेच्या हिताला बाधा आणणाऱ्या विरोधकांच्या कारवायांना तोंड देत जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कार्य करत राहू सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर आणि आम्हाला काय वाटतंय की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो तुम्ही सांगा बरं इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली आहे तर एक असा पुढारी दाखवून द्या मला की तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्यामधला काय आहे ते त्यांना काही करायचं नसतं काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या आम्ही शेतकऱ्यांना विहिरी दिल्या तेव्हा हो, तक्रारी केल्या संजय निराजाच्या योजना दिल्या तेव्हा हो, तक्रारी केल्या भांड्या द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या गाय दिल्या त्याला तक्रारी करायचं काय हो करत तर नाहीच होता पण थांबवायचं काम करायचं था योजना तर ही ही वृत्ती असते पुढाऱ्यांची आम्ही आम्ही अडथळा करत नाही त्याने एखादं चांगलं काम करत असेल आम्हाला बी पथ लिहितायचं पण आम्ही अडवत नाही जाऊ द्या लोकांच्या हितासाठी आहे लोकांना मदत होते तर या, या दृष्टिकोनातून आम्ही बघतो आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे काय तुमच्या अडी अडचणी असतील म्हणून मी हे सुरू केलं अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा